नमस्कार मित्रांनो, सुस्वागतम घरोघरी मातीच्या चुली या मालिकेच्या आजच्या भागामध्ये अगदी मनपूर्वक मी तुमचं स्वागत करते. आजच्या भागामध्ये मात्र आता बकुळा मावशींनी मात्र जानकीला हाताला धरून घराच्या बाहेर काढलेलं असते आणि तिचे सामान सुद्धा आता ती फेकून देते. आता ती जानकीला जोरात ढकलून देते. जानकी अगदी हातापाया पडत असते की हे बघा मावशी, माझ्यावर विश्वास ठेवा, असं काही झालेले नाही. परंतु आता बकुळा तर ऐकायला तयार नसते. शेवटी तिला हेच हवं असतं म्हणून ती जानकीला पुन्हा जोरात ढकलून देते. तोच लगेच ऋषिकेश येतो आणि ऋषिकेश आता बकुळा मावशीवर ओरडतो की काकू तुम्ही हे काय करतात. आता जानकी ही रागाने ऋषिकेशकडे पाहत असते. आता मात्र जानकी ही ऋषिकेशला बाजूला ढकलते आणि म्हणते की तू तर काहीच बोलू नकोस, हे जे काही झालं तर ते तुझ्यामुळे झालं, हे सगळं तुझ्यामुळे झाले. त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो की काय बोलतेस, अगं माझ्यामुळे कसे झाले, हे काय बोलतेस तू, मी काय केलंस. त्यावर आता हे ऐकून बकुळा मावशी म्हणते की अगं बाई बाई, बघा बघा, आता इतकं सगळं करून सुद्धा वर विचारतो की मी काय केलं ते. दोघंही करून सवरून अगदी सावसूळपणाचा आव्हानतात. अरे तुमचेही नाटकं बास करा. आता असं म्हणल्यानंतर आता ऋषिकेश विचारतो की काकू तुम्ही नक्की काय बोलतात, अगदी मला व्यवस्थित सांगताल का की नक्की काय झाले ते. त्यावर त्या बकुळा म्हणते की अरे बोलू कशाला, स्वतःच्या डोळ्यांनीच बघ की काय पराक्रम केले ते. म्हणून आता बकुळा मावशी ते फोटो उचलते आणि ऋषिकेशला दाखवते. आता हे फोटो पाहिल्यानंतर ऋषिकेशला धक्काच बसतो. आता मात्र जानकी खूप रडत असते तर बकुळा आता ते फोटो घेते आणि सर्वांना दाखवत असते की बघा बघा यांचे पराक्रम, या दोघांचे काय धंदे सुरू आहे ते. आता मात्र ऋषिकेश हे फोटो पाहत असतो आणि जो काही त्यावेळेस प्रकार घडलेला आहे तो क्षण त्याच्या डोळ्यासमोर येतो. म्हणजे मी त्या गोडाऊन मध्ये गेलो होतो आणि तेथे आता ही जत्रेवाली होती म्हणजे जानकी, आणि त्यावेळेस तिला चक्कर आली होती म्हणून मी तिला धरले होते आणि त्यावेळेस आता हे फोटो काढले गेलेले आहे. नक्की हे फोटो कोणी काढले असेल. आता ऋषिकेशला मोठा धक्काच बसतो. आता बकुळा ही अगदी जोरजोराने ओरडत लोकांना सांगत असते की अहो ह्या मुलीला मी माझी मुलगी मानली होती, अगदी वेळेत घरी ये असं मी तिला बजावून सांगत होते, तिच्यावर लक्ष ठेवत होते, परंतु हिने कधीही माझं ऐकलं नाही. आणि बघितलंस का हिचे बाहेर काय धंदे चालतात. आता जानकीवर नाहक आरोप होत असतात आणि बिचारी रडत असते. आता ऋषिकेशला खूप राग येतो. आता बकुळा ही ऋषिकेश जवळ येते आणि त्याच्या अगदी हाताला धरून विचारते की काय रे तुमच्या दोघांचं काय सुरू आहे, अरे तुम्ही कालच परवा चाळीमध्ये आले आणि लगेच लफडं सुरू केलं. आता मात्र ऋषिकेश आणि जानकीवर मात्र बकुळा ही नाहक आरोप करत असते आणि मोठमोठ्याने ओरडत म्हणते की यांना काय अगदी त्यांना असं वाटलं असेल की आपल्याला काय कळणार, आपल्याला नाही कळणार म्हणून. आता मात्र काकू ही ऋषिकेशला म्हणते की अरे आता का गप्प बसलास, बोल ना काहीतरी. तर आता ऋषिकेश म्हणतो की हे बघा काकू, तुम्ही जर बोलायच्या थांबलात तर मात्र मी बोलू शकतो. तेव्हा आता ही बकुळा काकू ऋषिकेशवर अगदी मोठ्या आवाजात ओरडते, मी तुला सांगते की माझ्याशी सुद्धा उद्धटपणाने बोलायचं नाही, सांगून ठेवते मी तुला. अरे लहान मोठं काही कळतं की नाही तुला, बेशिस्त कुठला. आणि आता सगळ्या लोकांना सांगते की अहो त्या दिवशी मात्र मी याच्या खोलीवर चहा घेऊन गेले होते. आता मला असं वाटलं होतं की अगदी एकटा राहतो बिचारा म्हणून द्यावा चहा, परंतु त्या दिवशी मात्र मला कळाले होते, माझ्या चांगलंच लक्षात आले होते की हा पोरगा चांगला नाही म्हणून. अरे काय रे, इतक्या मोठ्या माणसाचा मुलगा तू आणि असं वागताना तुला जराशी सुद्धा लाज वाटत नाही का? आता आरोपावर आरोप मात्र ती ऋषिकेशवर करत असते. आता बकुळाही पुढे त्याच्यावर आरोपच करत म्हणते की अहो ऐकतात ना, हा नानासाहेब रणदिवे यांचा मुलगा आहे आणि हे सर्व वागताना त्याला जराशी सुद्धा लाज वाटत नाही. आणि आता मला कळतं की हा पोरगा येथे आपल्या चाळीमध्ये राहायला का आला. आता मला कळतं की ह्या दोघांची भानगड मात्र पहिल्यापासूनच चालू आहे आणि त्याचमुळे मात्र ह्या मुलाने आमच्या बाजूची खोली घेतली असेल. आता प्रधान काकांना खूपच राग येतो. प्रधान काका म्हणतात की काय ग, वाटेल तसं सारखं सारखं तेच का बडबड करते, अगं जे म्हणाली ते बोलू नकोस, थोबाड बंद कर अगोदर. आता मात्र बकुळाही त्यांच्यावर चिडते आणि आता प्रधान काकांना ती शांत राहायला सांगते. आणि माझ्यावर कशाला आवाज चढवतात, ह्या मुलीवर आवाज चढवा. अहो ह्या मुलीला तुम्हाला तर घरामध्ये थारा द्यायचा होता, ह्या मुलीच्या नादाला लागून माझी प्रिया सुद्धा बिघडली असती तर. आता जानकी खूप रडत असते. जानकी म्हणते की काकू प्लीज असं बोलू नका, मी तुम्हाला खरंच सांगते की मी काही चुकीचं नाही वागले. आता बकुळा मावशी मात्र जानकीवर खूपच ओरडतात, आता जर यापुढे काही बोललीस तर मी तुझं थोबाड फोडेल. आणि त्याच वेळेस मात्र ऋषिकेश आता एक शक्कल लढवतो आणि ऋषिकेश मात्र आता अशी शक्कल लढवतो की बकुळा मावशींची चांगली जिरवतो. आता एक दावा आहे तर तो मात्र प्रियाच्या अंगावर फेकतो आणि साप साप म्हणून जोरात ओरडतो. आता प्रिया तर खूपच घाबरते, इतकी घाबरते तर आता ते दाव आहे ते ऋषिकेशच्या अंगावर फेकून देते आणि लगेच ऋषिकेशला घट्ट अशी मिठी मारते. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की अगं शांत हो, साप नाही तर दोरी आहे. प्रिया इतकी घाबरते नाही, सापच आहे म्हणून ती अगदी ऋषिकेशला घट्ट मिठी मारूनच असते. तेव्हा ऋषिकेश म्हणतो की अगं डोळे उघडून बघ तरी. आता मात्र जेव्हा प्रिया डोळे उघडते तर लगेच ऋषिकेश पासून ती लांब होते आणि ऋषिकेश म्हणतो की दोरी आहे तर बकुळा मावशी आता लगेच आता ऋषिकेशवर धावून येते आणि म्हणते की काय रे, माझ्या मुलीला का घाबरवलंस तू? त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की हो, हवं तर तुम्ही सुद्धा पाहिलं असेल सगळ्यांच्या डोळ्यासमोर आणि तुमच्या सुद्धा नजरेसमोर तुमच्या मुलीने मात्र मला मिठी मारली होती. आता तुम्ही काय म्हणता की तुमच्या मुलीचं आणि माझं लफडं आहे? त्यावर त्या बकुळाही जोरात ओरडते, अरे मी तुला सांगून ठेवते की माझ्या मुलीवर भलते सलते आरोप लावू नकोस. अरे तू साप साप म्हणून ओरडलास म्हणून ती घाबरली आणि भीतीने मात्र तिने तुला मिठी मारली. त्यावर तर ऋषिकेश म्हणतो की एक्झॅक्टली, आणि आता कसं बोललात बरं? तर ऋषिकेश जानकीकडे बघत म्हणतो की अशीच जी काही सिच्युएशन आहे तर ती हिच्या बाबतीत सुद्धा घडली असेल आणि हे जे काही तुम्ही सगळं बघतात ना तर ते ऍक्सिडेंटली सुद्धा आमच्या सोबत घडू शकतं. त्यावर आता प्रधान काका हसून म्हणतात की म्हणजे तुमच्या बाबतीत सुद्धा असंच काहीतरी झाले का? त्यावर आता लगेच ऋषिकेश पुढे येतो आणि म्हणतो की काका, ही जेव्हा घरी येत होती तर हिचा एक माणूस पाठलाग करत येत होता आणि ज्यावेळेस आता हिने त्या माणसाला जाब विचारला तर त्या माणसाने मात्र हिला चाकू दाखवला. बिचारी मात्र स्वतःचा जीव वाचवण्यासाठी एका गोडाऊन मध्ये गेली. तो माणूस तेथे सुद्धा पोहोचला आणि एवढंच नाही तर त्या माणसाने तिला घाबरवण्याचा सुद्धा प्रयत्न केला, तेथे हिला बंद करून ठेवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच भीतीने मात्र ती बिचारी तेथे चक्कर येऊन पडणार होती. माझं तेथे काम होतं म्हणून योगायोगाने मात्र मी त्या गोडाऊन मध्ये होतो. मी जर वेळेत तेथे होतो म्हणून हिला सावरलं आणि विचार करा जर मी त्या वेळेत तेथे नसतो तर मात्र हिच्यावर काय परिस्थिती ओढावली असती. म्हणून जानकी आता खूप रडत असते. आता मात्र बकुळा लगेच पुढे येते आणि म्हणते की हो का, मला एक गोष्ट सांग बरं, ते फोटो कोणी काढलेत आणि ते फोटो आमच्या घरी का पाठवलेत? त्यावर तर ऋषिकेश जोरात ओरडतो की मला कसं माहिती असणार आणि तुम्ही सुद्धा मात्र आता काही माहिती नसताना तिच्यावर आरोप कसे करतात, हे बरोबर नाही. तर आता बकुळाला खूप राग येतो. बकुळा म्हणते की ए तू मला मात्र शहाणपणा शिकवायचं नाही. जानकीकडे हात करत म्हणते की ही हिचे तर मला सगळे गुण माहिती आहे, जर तुला जर हिचा इतका पुळका येत असेल तर मात्र माझ्या घरामध्ये हिला मी राहायला जागा देणार नाही, तू तिची राहण्याची व्यवस्था करू शकतो. आता मात्र ऋषिकेश बकुळाकडे पाहत असतो. आता प्रधान काका हे बकुळा मावशीवर ओरडतात की अगं आता सत्य काय आहे हे समजले तरी सुद्धा का तू तिला घराच्या बाहेर काढतेस? एकदा त्यांनी सांगितलं ना की त्यांच्यात काही नाही, मग घे ना तू त्यांना तिला घरामध्ये. त्यावर आता लगेच बकुळा ही जोरात ओरडते, म्हणते की मी तुम्हाला एकदा सांगितलं की आता तुम्ही मध्ये बोलायचं नाही म्हणून. आणि रागाने आता ती आतमध्ये प्रियाला घेऊन निघून जाते. आता जानकी लगेच काकू काकू करत असते, परंतु पुन्हा आता बकुळा जानकीवर ओरडते, मी तुला शेवटचं सांगते की तुला माझ्या घरामध्ये थारा नाही, तू चालती हो इथून. त्यावर आता जानकी अगदी हात जोडत असते की प्लीज काकू असं करू नका. आता जानकी बिचारी रडतच काकांसमोर येते, काका प्लीज तुम्ही जा आता काकींना समजवा, काका खरंच माझी काही चूक नाही हो, मी खरंच काही केलं नाही हो. आता मात्र काकू ही दरवाजात जाते आणि प्रधान काकांना आवाज देते की आहो येतात ना तुम्ही घरामध्ये, ठेवू मी तुम्हाला बाहेरच. आता काका म्हणतात की हो हो आलो आलो. आता काका सुद्धा सॉरी जानकी असं म्हणतात आणि खाली मान घालून आतमध्ये निघून जातात. जानकी खूप रडत असते. आता मात्र काकू ही रागाने दरवाजा बंद करून घेते. जानकी म्हणते की काकू प्लीज असं करू नका, प्लीज खरंच माझी काही चूक नाही, एकदा मला समजून घ्या, परंतु मला घराच्या बाहेर काढू नका. जानकी इतक्या विनवण्या करत असते, खूप रडत असते आणि ऋषिकेश मात्र आता हे सर्व पाहतो, त्याच्या खूप पोटात तुटत असते. आणखी आता दरवाजा वाजवत असते की काकू अहो इतक्या रात्रीचं मी कुठे जाऊ, कुठे राहू, काकू प्लीज माझी काही चूक नाही, दार उघडा म्हणून बिचारी आता खूप रडते, खूप विनवण्या करते. आता सगळे तेथे शेजारी पाजारी सुद्धा निघून जातात आपापल्या रूममध्ये, कोणी आता जानकीचा विचार करत नाही, परंतु ऋषिकेश मात्र उभा असतो. आता मात्र जानकी इतकी रडत असते आणि ऋषिकेशला खूप वाईट वाटतं. त्यानंतर आता इकडे ऐश्वर्या आणि मकरंद आता त्यांचा प्लॅन सक्सेस झाला असेल म्हणून आता चेअर्स करत येत मग दारू घेत असतात. आता मात्र ऐश्वर्या मकरंदला म्हणते की हे बघ तुझा प्लॅन सक्सेस झाला असेल आतापर्यंत, तर मकरंद विचारतो, अगं ऐश्वर्या तिला काही त्रास तर होणार नाही ना? आता ऐश्वर्या म्हणते की अरे नाही, आणि जरीही झाला थोडासा किंचित त्रास होईल आणि आता मात्र ती राहण्याची जागा शोधत असेल आणि मग त्यावेळेस मात्र आमचा मकरंद आहे ना मॅप, तो हिरो सारखी तेथे एंट्री करेल. त्यावर आता मकरंद म्हणतो की खरंच ऐश्वर्या मला पावलो पावली तिची मदत करायची आहे, सगळं काही अगदी आपल्या प्लॅन सारखं आणि मनासारखं घडून दे. त्यावर आता लगेच ऐश्वर्या म्हणते की अरे not again, अरे मकरंद मी तुला किती वेळेस सांगितलं की तू इतकं टेन्शन घेऊ नकोस, खूप टेन्शन घेतोस तू, जे तुला हवं आहे अगदी तसंच होईल. आणि बघ अरे माझा माणूस सुद्धा आहे तिकडे आणि फोटो सुद्धा अगदी त्याने घरी नेऊन दिलेले आहे, तो गेला असेल तिकडे. आणि इतक्या वेळात मात्र तुझ्या त्या गर्लफ्रेंडला त्या लोकांनी घराच्या बाहेर सुद्धा काढले असेल. आणि त्याच वेळेत आता ऐश्वर्याला तिच्या माणसाचा कॉल येतो. आता लगेच खुश होत ऐश्वर्या फोन घेते आणि फोन घेतल्यानंतर हॅलो म्हणते. तर लगेच आता तिचा माणूस तिला सांगतो की ताई हे बघा मी फोटो तिकडे नेऊन सुद्धा दिलेत आणि त्या लोकांनी तिला घराच्या बाहेर सुद्धा काढले. हे ऐकून आता ऐश्वर्याला खूपच आनंद होतो. ऐश्वर्या ओके म्हणत फोन कट करते. तर मकरंद विचारतो की अगं बोल ना ऐश्वर्या काय झाले? आता लगेच ऐश्वर्या खुश होत म्हणते की अरे कॉंग्रॅच्युलेशन्स, अरे मॅप तुझं काम झालेलं आहे म्हणून ऐश्वर्याच आनंदाने उड्या मारते. आणि मॅप मी तुला म्हटले होते की तुझं काम होणार म्हणून, चल आता अगदी सेलिब्रेशन तर करायलाच हवे म्हणून दोघे आता दारूचं ते पेग घेतात आणि एकमेकांना अगदी चीअर्स करत खुश होत दारू पितात. अरे काम झालं तुझं मॅप. आता मकरंद ऐश्वर्याचे आभार मानतो, तिला thank you so much असं म्हणतो. त्यानंतर आता जानकी तेथे बाकडावर बसते आणि खूप रडत असते. झालेला सर्व प्रकार तिला आता आठवतो. बकुळाने तिला घराच्या बाहेर कसं काढलं, तिचं सामान फेकून दिले म्हणून जानकी आता प्रत्येक आठवण रडत असते. तर आता ऋषिकेश तिच्याकडे पाहतो, तिची ती अवस्था ऋषिकेशला काही बघवत नसते. ऋषिकेश लगेच तिची बॅग वगैरे आहे तर ते उचलतो, ती बॅग वगैरे घेऊन तो वर येत असतो. तर आता जानकी हे पाहते आणि ऋषिकेशला म्हणते की तेथेच थांब. आणि जानकी रागाने आता ऋषिकेशला म्हणते की हे सगळं तुझ्यामुळे झाले. तर ऋषिकेश म्हणतो की माझ्यामुळे? अगं मी काय केलं? अगं मी तुझी मदत करत होतो. तर जानकी त्याच्यावरच ओरडते की मी तुला सांगितलं होतं का मदत करायला? मी आले होते का तुझ्याकडे मदत मागण्यासाठी? अरे तुझ्या मदत करण्यामुळे आज मात्र काकूचा किती मोठा गैरसमज झाला, तर मी काय करू आता आणि कुठे राहायला जाऊ? आता मात्र जानकी आणखीनच खूप रडत असते. तर ऋषिकेश धावतच तिच्याजवळ येतो आणि जत्रेवाली हे बघ, तू रडू नकोस, स्वतःला त्रास करून घेऊ नकोस, सगळ्यात अगोदर तू शांत हो आणि प्लीज रडू नकोस. तर जानकी रागाने म्हणते की अरे माझ्यावर रडण्याची वेळ आलेली आहे तर ती तुझ्यामुळे, जे काही झालं तर ते तुझ्यामुळे झाले. अरे माझ्याकडे आता इतके पैसे सुद्धा नाही जवळ की मी हॉटेलवर जाऊन राहील म्हणून. त्यावर आता ऋषिकेश म्हणतो की अगं कशाला हॉटेल कशाला, तू माझ्या रूममध्ये राहू शकते. आता मात्र जानकीला आणखीनच राग येतो आणि रागाने तो ऋषिकेशकडे पाहते.
आता जानकी त्याला विचारते की तू काय म्हणालास, तुझ्या खोलीमध्ये राहायचं? तर ऋषिकेश म्हणतो की हो, माझ्या खोलीमध्ये राहतो. जानकी म्हणते की काय बोलतोस तुझ्या सोबत? अरे उडान टप्पू, तुझं डोकं ठिकाणावर आहे का? काय बोलतोस तू? अरे तुझं तुला कळते का तू काय बोलतोस? एक गोष्ट मात्र लक्षात ठेव, ही मस्करी करण्याची वेळ नाही. माझ्यासोबत आता तुला हा चान्स मिळालेला आहे, माझ्यासोबत हे जे काही घडले त्यामुळे, असं मात्र तू समजू नकोस. यावर आता ऋषिकेश म्हणतो की जत्रेवाली, अगं गप, मी काही बोललोस का तुला हे सर्व? आणि हे बघ तू आतमध्ये झोप, मी येथे बाहेर झोपतो, कळले ना तुला आता हे सर्व? जानकी म्हणते की काय बोलतोस? ऋषिकेश म्हणतो की हो, मी करेल सर्व काही मॅनेज, तू आतमध्ये जा आणि जरा व्यवस्थित झोप. आणि परत आता जानकी म्हणते की अरे चल चल, मी तुझ्यासारख्या उडण टप्पूची मदत करत नसते, मला कुणाचेही उपकार नको, म्हणून ती आपली बॅग वगैरे घेते आणि परत जायला निघते. आता ऋषिकेश म्हणतो की हॅलो, एवढ्या रात्री तू कुठे जाणार आहे? आणि तसंही यावेळेस मात्र आता ह्या रात्रीच्या वेळेस माझ्याशिवाय तुझ्यावर कोण उपकार करणार आहे बरं? म्हणूनच मी तुला सांगतो की जोपर्यंत तुझ्या राहण्याची सोय होत नाही तर तू माझ्या रूममध्ये आतमध्ये राहू शकते आणि मी बाहेर राहतो. आता जानकी खूप रडतच असते. तर आता ऋषिकेश पुन्हा म्हणतो की जत्रेवाली, अगं ही वेळ आहे तर विचार करण्याची नाही, त्यामुळे तू प्लीज आतमध्ये जा. आणि हे जत्रेवाली आता पुन्हा तो तसंच म्हणतो. तर आता जानकी म्हणते की काय सारखं सारखं जत्रेवाली जत्रेवाली करतोस, मला नाव नाही का? त्यावर आता लगेच ऋषिकेश म्हणतो की आहे ना जत्रेवाली. आणि मात्र तो आता हसतो आणि जानकीला विचारतो की बाय the way तुझं नाव काय आहे ग? तेव्हा आता जानकी त्याच्याकडे पाहते तर ऋषिकेश म्हणतो की थांब, आपण थोडंसं फिल्मी करूयात. आणि आता मात्र तो जानकी समोर येतो, मोठ्या स्टाईलमध्ये आपला जो काही कोट आहे तर तो अगदी स्टाईलमध्ये उडवतो आणि अगदी आपला हात तिच्या समोर धरतो आणि मी ऋषिकेश ऋषिकेश रणदिवे. त्यावर मात्र जानकी आता ऋषिकेशकडे पाहते आणि ऋषिकेशच्या हातामध्ये हात देते आणि म्हणते की जानकी. तर आता ऋषिकेश म्हणतो की काय जानकी, छान नाव आहे तुझं. दोघांचे हात आता एकमेकांच्या हातामध्ये असतात. आणि परत आता तो म्हणतो की तुझ्याही नशिबात बहुतेक वनवासच लिहिलेला आहे. आणि परत म्हणतो की खरंच अगं काय फक्त जानकीच नाव आहे का तुझं? अगं पूर्ण नाव सांग तुझं काय आहे. तेव्हा जानकी आता ऋषिकेशच्या हातातील हात सोडते आणि खाली पाहत असते. आता मात्र लगेच जानकी बाजूला होते, तिला वाईट वाटतं, ती काही बोलत नाही. ऋषिकेश म्हणतो की असो आणि चल हो आतमध्ये जा घरामध्ये, आजपासून मात्र तू या घरामध्ये राहायचं, तू आतमध्ये आणि मी बाहेर मॅनेज करेल. आता जानकी ऋषिकेशकडे पाहत असते आणि त्याच्या रूमकडे सुद्धा. आता मात्र जानकी ही खुश होते आणि ऋषिकेशच्या घरामध्ये प्रवेश करते. ऋषिकेश आता तिच्याकडे पाहतच असतो, तो शेवटी बाहेरच असतो. आता जानकी ही आता ऋषिकेशच्या घरात अगदी पावलांनी येते. त्यानंतर मात्र आता इकडे मकरंद ऐश्वर्याला विचारतो की ऐश्वर्या खरंच thanks बर का, तुला जे काही सुचलं ना ते मला सुचलं नसते. आता ऐश्वर्या म्हणते की हो खरंच शिव तुला खरंच सुचले नसते. इमोशनली खरंच तू अगदी वेडा मुलगा आहेस, कारण तू अगदी मनाने विचार करतो तर मी डोक्याने विचार करते, इतका फरक आपल्यामध्ये आहे. त्यावर आता मकरंद म्हणतो की अगं गप्प बस, काही पण, अगं इतकी मोठी कंपनी मी उभी केली तर ती डोक्यानेच ना. त्यावर आता ऐश्वर्या म्हणते की एक मिनिट, अरे कंपनी चालवणं आणि आता आपल्या आयुष्यामध्ये ज्या मुलीला कंपनी द्यायची आहे त्या मुलीला मात्र पटवणं हे यात खरंच खूप फरक आहे. त्यावर आता मकरंद खुश होत म्हणतो की करेक्ट. तर ऐश्वर्या म्हणते की जाऊन दे, या सगळ्यात तुझी काही चूक नाही, तुला हे असे छक्के पंजे नाही जमत आणि मला मात्र ते चांगलं जमतं, कारण माझे डॅड आहे ना तर ते पॉलिटिकल आहे. कारण आता जे काही माणसं आहेत, काही गोष्टी आहेत तर ते आपल्या बाजूने कसे वळवायचेत, त्यांचं जे काही सुरू आहे तर ते मी लहानपणापासून अगदी बघत आले, त्यामुळे मी सुद्धा अगदी तसेच शिकत गेले. त्यावर त्या मकरंद हसतो आणि म्हणतो की खरं आहे, कारण तू या सगळ्यामध्ये पीएच डी केली असं काही म्हणायला हरकत नाही, तर या बाबतीत मात्र मी ड विद्यार्थी आहे. त्यावर तर लगेच ऐश्वर्या म्हणते की अरे डोंट वरी, अरे तू तर ऐश्वर्याच्या सोबत राहिला तर यामध्ये फर्स्ट क्लास होशील. आणि तेवढ्यात ऐश्वर्याच्या मोबाईलवर आता तिच्या माणसाचा परत कॉल येतो. आता मात्र लगेच ऐश्वर्या म्हणते की अरे त्याचाच फोन आहे म्हणून फोन उचलते. आता मात्र तिला शॉक बसतो. परत ती विचारते की अरे हे असं कसं होऊ शकतं, कारण जानकी ऋषिकेशच्या रूममध्ये राहायला गेली हे मात्र त्या तिच्या माणसाने सांगितलेलं असतं, म्हणून ती विचारते की हे असं कसं होऊ शकतं. आणि मात्र ऐश्वर्या फोन ठेवते. आता मात्र मकरंद तिला विचारतो की काय झाले, तर ऐश्वर्या म्हणते की अरे काही नाही. आता मकरंद म्हणतो की नक्की काहीतरी झालेलं आहे ऐश्वर्या, तू काहीतरी लपवतेस, सांग नक्की काय झाले. आता ऐश्वर्या म्हणते की डोंट वरी, तू काही टेन्शन घेऊ नकोस, ती गर्लफ्रेंड आहे ना ती मात्र त्या शेजारच्या मुलाच्या घरात राहायला गेली. आता हे ऐकल्यानंतर आता मकरंदला खूपच राग येतो. मकरंद म्हणतो की अगं ऐश्वर्या, मी त्या मुलापासून तिला तोडण्यासाठी तुझ्या प्लॅनमध्ये साथ देतोय आणि आता मात्र ती तिकडे राहायला गेलीच कशी त्या मुलाजवळ, आणि ऐश्वर्या हे सगळं काही तुझ्यामुळे झालेले आहे म्हणून मकरंद आता ऐश्वर्यावर खूपच भडकतो. नको ती आयडिया तूच काढली आणि त्यामध्ये मला सुद्धा ओढून घेतलंस. पण रागाने आता तो आता दारूचा ग्लास आहे तर जोरात भिंतीवर फेकून देतो आणि काय गरज आहे म्हणून ऐश्वर्यावर आता खूपच ओरडतो. काही झालं तरी सुद्धा मी जानकीला त्याच्यासोबत नाही बघू शकत, त्यामुळे काही झाले तरी आता मला काहीतरी करावे लागेल. तर ऐश्वर्या म्हणते की अरे मॅप थांब, जरा कंट्रोलमध्ये ये. ऐश्वर्या आता मकरंदला खूपच घाबरलेली असते. ऐश्वर्या म्हणते की अरे प्रेमात असं नाही चालत, ती नक्की तुला शोधत येईलच इथे. मकरंद म्हणतो की हे बघ, आता जर मी तिला मदत केली तर माझं इम्प्रेशन तिच्यावर चांगलं पडेल, त्यामुळे तू मला जाऊन दे. त्यावर आता ऐश्वर्या ओरडते. ऐश्वर्या म्हणते की अरे तू मूर्ख आहेस का, मुली असा विचार करत नाही, अरे तू शांत हो, अरे मॅप तू तिला थोडासा वेळ दे, स्वतःहून ती सगळं काही तुला सांगेल फोन करून, त्यामुळे तू अगदी शांत राहा. अरे ती आता ट्रेसमध्ये आहे. तर आता मकरंद म्हणतो की ती फोन नाही करणार.
ऐश्वर्या म्हणते की अरे ती नक्की फोन करेल, माझा अंदाज कधीही चुकत नसतो, त्यामुळे प्लीज तू काम डाऊन. आता मात्र मकरंद कुठे थोडासा शांत होतो. त्यानंतर आता इकडे ऋषिकेश बाहेर भिंतीला डोकं ठेवून उभा असतो आणि आतमध्ये जानकी त्याच भिंतीला आतमधून डोकं ठेवून रडत असते. आता आश्रमातून मधुनी तिला जे काही सांगितलेलं आहे आणि जे अगदी ती निघत असताना तिला जे मोलाचे सल्ले दिलेले आहेत आता ते सगळे तिला आठवतात. मधुभाऊंची आठवण येते आणि जानकी आता खूप रडत असते. तर ती सायली सोबत जायला निघलेली असते, परंतु सायली म्हणते की आश्रमात यायचं पण शिक्षण पूर्ण करून. हे क्षण सुद्धा तिला आठवतात. त्यानंतर बकुळा मावशीने जे काही फोटो तिच्या हातात दिले आणि सगळ्या गावासमोर तिची जी काही नाचक्की केली हे सुद्धा क्षण आता तिला आठवतात आणि ती खूप रडत असते. बकुळा मावशीने शेवट केलेला अपमान की अगं तू आश्रमात सुद्धा असेच काहीतरी रंग उधळले असतील, म्हणूनच मधुभाऊंनी त्यांच्या गळ्यातील बॅद आमच्या गळ्यामध्ये बांधली. भलतेच आरोप तिला आता सहन करावे लागलेले असते आणि आता याचा खूप अगदी आठवून त्रास होतो. त्यानंतर आता ऋषिकेश तिला अगदी त्याने कशी साथ दिली की तू आतमध्ये झोप, मी बाहेर झोपतो, म्हणून जानकी आता खूपच रडत असते आणि ऋषिकेश मात्र तेथे बाकावर बसतो आणि त्याला खूप थंडी वगैरे वाजत असते, तरी सुद्धा जानकीसाठी तो सर्व काही सहन करतो. मात्र सकाळ होते तर तो बाकावर तसाच झोपी गेलेला असतो आणि अंगावर आपला कोट वगैरे घेऊन, आणि जेव्हा तो आता सकाळ झाल्यानंतर उठतो तर जानकी आता तयार होऊन मस्त फ्रेश वगैरे होऊन देवपूजा करत असते. तर ऋषिकेश आतमध्ये येतो, त्याच्या डोक्यावर त्याचा कोट असतो, जानकीची पूजा सुरू असते. आता मात्र तो आपली रूम पाहतो, इकडे तिकडे अगदी सगळं पसारा व्यवस्थित असतो. ऋषिकेश पाहतच असतो. जानकी त्याला म्हणते की उठलास, चहा तयार आहे असं म्हणते. तर आता ऋषिकेश विचारतो की दूध कुठून आणलेस? जानकी म्हणते की हो मीच गेले होते सकाळी आणि घेऊन आले. आणि मात्र ती ऋषिकेशला म्हणते की तू फ्रेश हो, आंघोळीसाठी मी तुझ्यासाठी गरम पाणी काढून ठेवलेलं आहे, आंघोळ झाल्यानंतर नाश्ता सुद्धा अगदी तयार आहे, आंघोळ झाल्यानंतर तू नाश्ता सुद्धा आता लगेच करून घे. त्यावर आता ऋषिकेश ऐकतो आणि हो असं म्हणतो आणि मनात अगदी तो इतका खुश असतो आणि सारखा आपल्या घराकडेच पाहत असतो की एवढं सगळं तिने व्यवस्थित करून ठेवले, मी मात्र कसाबसा अगदी आंघोळ करून काम शोधायला निघतो, या पलीकडे मी काही करू शकत नव्हतो. आणि तो खुर्ची घेतो आणि खुर्ची घेऊन आता खुर्चीवर बसतो आणि हिला मात्र येथे राहून देण्याचा तर फायदा आहे म्हणून तो अगदी खुश होऊन हसत असतो. आता मोठमोठ्याने हसतो. जानकी त्याला शुकशुक करते. जानकी त्याला म्हणते की डोक्यातून सगळं काही काढून टाक, काढून टाक, अगदी हसते त्याच्याकडे बघून. आणि जानकी आता त्याच्या समोर येते, हात जोडते आणि म्हणते की सगळ्यात अगोदर तुम्हाला येथे राहून दिलं त्याबद्दल खरंच thank you so much. अरे मला वाटलं होतास तसा उडानटप्पू नाहीस तू, खरा आहेस म्हणून आता जानकी त्याच्याकडे बघून हसते आणि ऋषिकेश तिच्याकडे बघून हसतो. तेव्हा आता मित्रांनो हा भाग येथे संपतो. पुढील भागामध्ये जानकी जेव्हा आता ऑफिसमध्ये येते आणि मकरंदला हे सर्व काही सांगते आणि म्हणते की सुरुवातीला तो मला उडानटप्पू वाटला होता, परंतु खरंच तो मुलगा खूप चांगला आहे. आता मकरंदला इतका राग येतो आणि रागाने लगेच तो ऐश्वर्याला फोन करतो आणि ऐश्वर्याला म्हणतो की ऐश्वर्या हवं ते सगळं काही तू करू शकते, साम दाम दंडभेद सगळं काही, परंतु तो मुलगा मात्र मला जानकी सोबत नकोय. तर ऐश्वर्या खुश होऊन म्हणते की हो तुझ्या मनासारखं होईल. त्यानंतर मात्र आता इकडे सारंग आणि सुमित्रा आता म्हणजे ऋषिकेशला भेटायला आता त्याच्या घरी येतात आणि आता दाराला कुलूप असते. सारंग म्हणतो की दाराला तर कुलूप आहे, तर सुमित्रा म्हणते अरे मग ऋषिकेश कुठे गेला असेल? जेव्हा मात्र आता ऋषिकेश काम शोधायला गेलेला असतो तर त्याला तेथे ऐश्वर्याच्या प्लॅननुसार आता ते लोकांनी तेथे कुलूप लावून ठेवलेलं असतं बंद करून त्या खोलीमध्ये. आता ऋषिकेश जोरात ओरडतो की अहो दार उघडा, तुम्ही का मला अगदी येथे बंद करून ठेवलेलं आहे. तेव्हा आता मित्रांनो पुढे काय होईल हे बघण्यासाठी आता आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करत राहा. धन्यवाद.